शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आपल्या हातात आहे ते PRV आहे. PRV म्हणजे काय तर प्रेशर रिलीज वॉल. मोटरीच्या जवळ आपण काय करतो, NRV टाक. जेवढा NRV महत्वाचा आहे तेवढाच PRV सुद्धा महत्वाचा आहे. एखाद्या शेतकरी बांधवाची जर लॉंग डिस्टन्स पाईपलाईन असेल तर अचानक कुणी वॉल वगैरे बंद केला तर मोटरीला म्हणा किंवा पाईपलाईनला लोड येऊन पाईपलाईन सुद्धा आपली फुटू शकते. तर असा आपण जर फिल्टर PRV जर टाकला तर त्यामुळे काय होतं, आता ह्याला जर बघितलं तर 3 kg पर्यंत प्रेशर हे मेंटेन करू शकतं. जर आपण 1.5 kg पासून ते 1.5 kg पर्यंत, 2 kg असा आपण प्रेशर सेट करू शकता. ज्यावेळेस तेवढा फ्लो त्या ठिकाणी बसेल त्यावेळेस ह्यातून पाणी ऑटोमॅटिकली रिलीज होईल. त्यामुळे आपली जी काय पाईपलाईन वगैरे फुटणार आहे किंवा मोटारी त्यामुळे लोड येणार आहे
यामुळे अजिबात येणार नाही.
तर तुम्ही अशा पद्धतीचा PRV टाकू शकता. हा
कोणत्याही ड्रीप इरिगेशन दुकानात आपल्याला भेटला जाईल.
तर तुमच्या पैशाच्या ऍडजस्टमेंटनुसार तुम्ही अशा पद्धतीने PRV टाका, जेणेकरून तुम्हाला त्रास जो आहे तो 100% होणार नाही.